प्रत्येक वेळेस तिसऱ्या व्यक्तीमुळं आपल्या घरात भांडणं होते, ते वाद होते, मग त्याला इग्नोर करायचं नाही, ज्याकडे लक्ष देत नाही. त्याने किती जरी काय सांगितलं तरी पण पहिल्यांदा माणूस पळतो का नाही की नको आपल्यासोबत हे घडून गेलेलं आहे, ह्याच्यामुळं आपल्यात भांडणं झाली ती, मग ह्याचं नको ऐकायला, ह्याच्या संग नको बोलायला, असं कराय तसं कराय, ह्या गोष्टीचं त्यांना अजिबात काय वाटत नाही ना. नाही होत आहे ना तर होऊ देत असंच म्हणणार आणि त्याचंच ऐकणार आणि तसं चालणार. ठीक आहे, माझ्यापेक्षा ती तुम्हाला जास्त महत्त्वाची आहे, जवळची आहे, तर तुम्ही त्याचंच ऐका. पुढची पुढं. हाय हॅलो नमस्कार, मी House wife kajal तुमचे सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आले माहेरी, सासरचं टेन्शन तणाव सगळं सोडून माहेरी येऊन मस्तपैकी राहिले. भारी वाटतं इकडंच आपलं घर स्वतःचं, कसं पण वागा कसं पण राहावा, कोणी काय बोलत नाही आहे. खरंच माहेर ते माहेरच असतं. माहेरचे सर कुठल्या ठिकाणात नाही आहे, कुठं पण जातो मी, पण इथं जे आल्यानंतर सुख भेटतं ना ते कुठंच भेटणार नाही आहे असा या. तर आता बघू किती दिवस मुक्काम होतं आहे, किती दिवस नाही आहे. मुक्कामच म्हणाल ना, एक मिनटं. हां, मुक्काम म्हणाल तर आता कायमचा पण होऊ शकतो, कारण दाजी रागानं आम्हाला सोडून गेलं तर जाऊन देत. किती दिवस राग असतो, किती दिवस कळल राग आणि भीकमाग असं असतं या. कळल त्यांना, बायकोशिवाय पोरांशिवाय कोणी नसतं आपलं. तर जेव्हा कळल तेव्हा येतील चटण्याला, जास्त फोर्स नाही करायचा, चिल जसं असेल तसं चालून द्यायचं. तर आता सोनू गेले तिकडे आजीसोबत, मी बसले घरात. आता जेवण करायचं आहे मला, आवरलं आता मी, म्हटलं चला व्हिडिओ बनवूया आपण आणि मग जेवण करूया. वाईट वाटतं बरं का मनात, पण हसून घालवायचं असतं, कारण संसारात जर एकदा ना वाद सुरू झाला तर तो लवकर संपत नाही आहे असं म्हणते आणि करूच नाही असं वाटतं मला, पण असं होऊन जातं ना, शब्दानं शब्द वाढतो, असंच झालं काहीतरी, मग राग आला त्यांना. मग त्यांची एक चूक असते की त्यांना वाटतं की त्यांना जगावेगळा राग येतो. राग सगळ्यांना असतो, राग वैताग सगळ्यांना येतो, पण तुमच्यासारखं सगळे दाखवून देत नाही आहे ती. आणि दाखवून काय करणार आहे, परपंच आहे आपल्या दोघांना करायचा, इसारा करून चालणार नाही किंवा तिसऱ्यांवरनं भांडून चालणार नाही, कारण तिसरं आपल्याला जगायला किंवा पोसायला, जगवायला किंवा पोसायला नाही येणार आहे. आपलं आपलं आपणच दोघांनी सुखदुःख वाटून घेतलं पाहिजे. तिसऱ्या व्यक्तीमुळं कशाला आपल्या घरात वाद करावा आपण, त्यांना कोण सांगणार. मी त्यांच्यापेक्षा बारकी आहे, 4, 5, 6 वर्षांनी म्हणलं तरी बारकी असेल, पण त्यांनी तरी पण मी त्यांना समजून सांगते कशाला लोकांच्या पायात आपल्या घरात वाद करताय, आपल्या परपंचाचं वाटोळ करताय. तर म्हणतात बास आता लय बोलू नको, मला कळतं. काय कळतं तुम्हाला, हे कळतं का की वाद करायचा, त्यांच्यामुळे आपल्या परपंचाचं वाटोळ करून घ्यायचं, हे समोर दिसतं की कोणाला कळतंय कोणाला नाही. ती मी जिथं समजूतदारपणा दाखवते त्यांना तिथं समजूतदारपणा दाखवा येत नाही.
जाऊ देत, नाही येत तर नाही येत. तुम्हाला जसा विचार करायचा आहे तसा करा. आज ना उद्या तुम्हाला तुमच्या चुकी कळेल तेव्हा तुम्ही येताल. मी काय म्हणली नाही की मी येणारच नाही, नाही. मी उलट म्हणत होते की येते मी, चला तुम्हाला 7 वाजता काम आहे ना, तर चला आपण लवकर जाऊया. तर म्हणलं राहा 2 दिवस मग, असं म्हणलं. म्हणजे मला राहायचं नव्हतं तरी मला जबरदस्तीनं ठेवून गेलं, कारण मला इथं नाही जास्त राहावं वाटत. <laughs> आता म्हणताल अशी का म्हणते, सोनूसाठी नाही राहावं वाटत, कारण इथलं वातावरण डोंगराळ ह्याच्यात राहतो ना, तर सतत असं झिरझिर पाऊस किंवा थंड हवा असलं असतं. कधी नव्हतं ऊन पडलं तर पडलं, नाही तर कधी पडत पण नाही असं होतं. आणि जास्त मग आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असतं. मग ती सोनूलासाठी नको वाटतं, नाही तर सोनू नव्हतं तेव्हा आम्ही राहायचे, लहान होते तेव्हा पण राहायचे, कारण घरातच राहायची ना ती, बाहेर थोडी चालत जाणार होती जेव्हा रांगत हे होते तोपर्यंत. नंतर ना चालायला लागली का तुरु तुरु पळते सगळीकडं, मग ती बाहेर सतत जाणार, आजीच्या मागं, बाबाच्या मागं, मामाच्या मागं. त्यामुळं आता मला वाटतं की नको राहायला. आणि दरवेळेस ते म्हणत होते की नको राहायला, चल आणलं ना लगेच दुसऱ्या दिवशी म्हणतात चल आता राहिलीच नाही एक रात्र, भेटलीच ना, चल असं म्हणत होता. पण ह्यावेळेस राहतो राहतो ठीक आहे, मी जबरदस्तीने यायला मागं तुमच्या काही रिकामी नाही. तुम्हाला जेव्हा वाटेल ना की चला किंमत कळली आपल्याला <laughs> तेव्हा घेऊन जाचाल तुम्ही. फोर्स नाही करायचं जास्त कोणाला. ज्याचा त्याचा विचार आहेत की त्यांना चांगलं वाईट कळतं, आपण कोणाला शिकवायला नाही जायचं. आणि जे नशिबात लिहिलं आहे, मेन गोष्ट जे नशिबात लिहिलं आहे ना ते होणार असतं. त्यामुळं आपण जास्त टेन्शन घेत बरंच नाही की पुढं काय होईल काय नाही. जे व्हायचं आहे ते असं पण होणार असतं की ती गोष्ट नाही केल्यानंतर ती गोष्ट तारून नाही नेता येत. होणारी गोष्ट होऊन जाते, कशाच्या वाटेनं होईल काय होणार पण नाही आपल्याला. असं चल असो, जो होगा वो देखा जाएगा म्हणायचं. बस करायचं. चला तर आता मी जेवण घेते, मी जेवले नाही, सोनूला बोलवून आणते. रोज तिच्या संग जेवते त्यामुळे मला एकटीला काय जेव वाटत नाही, तर तिला घेऊन येते आणि जेवण करते. आणि इथं आले कपडे काय घेऊन आलो नाही, मी सांगते बघा एक पिशवी घेऊन आले, थांबा दाखवते. कागदपत्राची पिशवी आणली कारण आमचं जरा बँकेत वगैरे काम होतं या, तर ती पिशवी घेऊन आले फक्त, दुसरे कपडे बिपडे काय घेऊन आले नाही. तर आता असली घालायची वेळ आली आहे. आणि सोनूचे कपडे तिथं असते, ते माझे पण आहे, 1-2 ड्रेस आहेत, लग्नाच्या आधीचं पण आहे, पण ते नाही मला घालू वाटत. हे बघा एक पिशवी फक्त घेऊन आले कागदपत्राची, दुसरं काहीच नाही आणलं. तर चला असू देत, करते जेवण मी, या जेवायला सगळेजण. बाय. व्हिडिओ टाकला नव्हता त्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ बनवूया, नाही बनवून चालणार नाही आपल्याला. तर चलो बाय बाय.